गुजरातच्या अहमदाबादवरनं लंडनला जाणारी एअर इंडियाची बोईंग 787 ही जी फ्लाईट होती, तिनं 1 वाजून 39 मिनिटाला टेकऑफ केलं आणि पुढच्या 30 सेकंदात ती मेघानी नगरमधल्या BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन ती आदळली. त्याच्या मागचं नेमकी कारण काय होतं, तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. 13 जूनला गुजरातचं जे ATS जे पथक आहे, त्यांना DVR जो आहे या फ्लाईटचा, तो त्यांना सापडला आणि त्यानंतर ब्लॅक बॉक्स देखील त्यांना सापडला. आणि या सगळ्यावर येणाऱ्या काही तासांमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर होईलच. बट याच्यामध्ये जे तज्ज्ञ आहेत त्यांनी असं सांगितलं की जो रुटीन चेकअप आहे किंवा रुटीन जी चेकलिस्ट आहे, त्याच्यामध्ये काहीसा दिरंगाई झाल्याची बघायला मिळते आणि त्यानंतर विमानाचे जे विंग्स आहेत त्यांचं ऑपरेशन प्रॉपर झालं नाही. या सगळ्या कारणांमुळं ही फ्लाईट टेकऑफच्या 30 सेकंदातच BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलवर येऊन आदळली आणि या सगळ्यांमध्ये जवळजवळ फ्लाईटमध्ये असलेल्या 242 जणांपैकी 241 जणांचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये फक्त एक जण वाचलाय आणि ह्या वाचलेला जो व्यक्ती आहे त्याचा काही माध्यमांनी जो इंटरव्ह्यू घेतला, त्याच्यामध्ये त्यानं ती ती ओव्हरऑल परिस्थिती किती भयावह होती या सगळ्यांचा त्यांनी त्याच्या शब्दात वर्णन करण्याचा प्रयत्न केला. पण यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अनेकांचा हा शेवटचा प्रवास झाला. त्याच्यामध्ये 53 ब्रिटिश नागरिक देखील होते. या सगळ्या गोष्टींमुळे युनायटेड किंगडम यांची जी ऍक्सिडेंटचं जे ओव्हरऑल इन्व्हेस्टिगेशन करणारी संस्था आहे, ती देखील भारतीय यंत्रणेला मदत करते ह्या तपासासाठी. आणि त्याचनंतर एअर इंडियाची बोईंग 787 ही जी फ्लाईट आहे, ती अमेरिकेच्या बोईंग या कंपनीकडनं घेतलेली आहे. त्यामुळं अमेरिकेच्या म्हणजे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, USAची जी इन्व्हेस्टिगेशन संस्था आहे, ती देखील भारतीय संस्थेला मदत करते. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एकंदरीत प्रयत्न हाच आहे की याच्या मागचं कारण काय आहे आणि येणाऱ्या काळात हा धोका कसा अवॉइड करता. बट या सगळ्या गोष्टी घडत असताना सोशल मीडियावर काही जे जुने, ज्यांनी बोईंग 787ने ज्यांनी ट्रॅव्हल केलं होतं, त्यांनी त्यांचे जे फीडबॅक आहे ते ऑलरेडी शेअर केले होते. त्याच्यामध्ये एअर इंडियाकडनं या सगळ्या गोष्टींकडं, या सगळ्या गोष्टींचा तपास करण्यात, या सगळ्या गोष्टींवर काम करण्यात दिरंगाई झाली का किंवा एअर इंडियाने या सगळ्या गोष्टींकडं का दुर्लक्ष केलं, हा प्रश्न पडतोय. कारण हा जो प्रश्न आहे, ही जी दिरंगाई आहे, एअर इंडिया म्हणा किंवा ओव्हरऑल त्या फ्लाईटची जी मेंटेनन्सच्या बाबतीत म्हणा किंवा रुटीन चेकच्या बाबतीत ज्या गोष्टी अपुऱ्या पडल्या, त्यामुळं त्या फ्लाईटमधल्या 242 पैकी 241 जणांना आपला प्राण गमावा लागला. आणि त्याबरोबर ही फ्लाईट ज्या हॉस्टेलवर, BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलवर पडली, त्यामध्ये देखील अनेक तरुण तरुणी जे MBBSचं शिक्षण घेत होते, जे प्रॅक्टिस करत होते, त्यांना देखील आपला जीव गमावा लागला. आणि या सगळ्यावरनं एक गोष्ट जरी कळत असली की लाईफ खूप अनसर्टन आहे, पण याच्यामध्ये ज्या गोष्टी हातात होत्या त्या म्हणजे फ्लाईटचा मेंटेनन्स व्यवस्थित होणं किंवा फ्लाईटचे जे आधी फीडबॅक आधीच्या ज्या कस्टमरनी कळवले होते, त्या गोष्टींवर काम का करण्यात नाही आलं, या सगळे प्रश्न अजून तसेच अनुत्तरित आहे. धन्यवाद.